<laughs> मॅडम पेढे पाहिजे पेढे पाहिजे करून तर राहिल्या तुम्ही, ठीक आहे. हं? पण मला नातू झाला का नातीन झाली ते तर सांगा बापा. ते नाही सांगितलं काही नाही, मी विचारले नाही तुम्हाला आणि तुम्ही सांगितलं नाही. हो ना मॅडम, तुम्ही बाहेर आल्याबरोबर जेव्हा तुम्ही लेकरू घेऊन आल्या बाहेर तेव्हाच तुम्ही सांगायला पाहिजे होतं. हा पोरगी झाली तुम्हाला का पोरग झालं तुम्हाला म्हणून चुपचापच घेऊन आले आणि चुपचापच राहिल्या. बापा तुम्ही टाइमच नाही भेटू दिला मला सांगाले, मी सांगतच होती. आता तुम्हीच खुश होऊन गेले, तुम्हीच बोलायला लागले, तुम्हीच मग मी बी भुलून गेली सांगायचं, राहूनच गेलं. हा लागन तर म्या बाळाच्या आईला सांगितलं, बाळाच्या आईला माहित आहे, झाल्याबरोबर मी बाळाच्या आईला दाखवलं, हे पहा म्हणलं हे झालं तुम्हाला, म्या झाल्याबरोबर दाखवलं आम्ही. हो बाळाच्या आईला माहित आहे, बाळाच्या आईला आम्ही सांगितलं. ते तुम्हाला बाहेर येऊन थोडंसं तुम्ही जास्त गोंधळ केला त्याच्यानं सांगत नाही आलं. मी म्हटलं मग चला पेढे पेढेत दे जा मग. हा आम्ही कोणाला पेढेच मागतो, मागत नाही आम्ही, जबरदस्ती करत नाही आम्ही. खुशी असेल तर द्या म्हणतो, नाही खुशी असेल तर आम्हाला काहीच नाही पाहिजे. मॅडम पाहून घ्या आता आम्हाला खुशीच एवढी झाली तर, आणि मला लेकराच्या वानावरून वाटून राहिलं मला नातूच झाला नाही, नातू झाला ना मला. तुम्ही जरी मला सांगितलं नाही, मला पहिलेपासूनच माहित होतं का मला नातूच होणार नाही होणार आहे म्हणून, नातूच झाला ना मला. हा पुष्पा आहे ना? नाही काकू तुम्ही चुकीचे आहात, तुमचे विचार चुकीचे आहात. नातू नाही झाला तुम्हाला, नातीन झाली तुम्हाला, नातीन झाली तुम्हाला, नातीन लक्ष्मी आली तुमच्या घरी, खरं लक्ष्मीचं रूप आहे ते, लक्ष्मी आली तुमच्या घरी. काय नातीन झाली? खोटं, बिलकुल खोटं, मला नातीन झाली नाही, मला नातू झाला, बिलकुल खोटं. पकड बरं शांताबाई, घे पकड बरं जराशी, आण दे आरामाना, हो मा ये मा आरामानं दे दे. मॅडम मला नातीन झाली नाही, मला नातू झाला, माय माय नातू बदलला मा, तुम्ही बाळ बदलवलं, तुम्ही तुम्ही बाळ बदलवलं, मी तुमच्यावर का तक्रार टाकतो, तुम्ही बाळ बदलवलं, बाळ बदलवलं तुम्ही. एक डिलिव्हरीची बाई पहिलेच होती रूम मध्ये, पुष्पा होती का नाही होती? तू जेव्हा डिलिव्हरीला गेली तेव्हा दुसरी बाई होती ना डिलिव्हरीची? आई होती डिलिव्हरीची आई, आई पण आता नर्स बाई बरोबर सांगतेत ना. काही नको बोला बाई, बाळाच्या आईले झाल्या बरोबर आम्ही दाखवलं, हे पहा म्हटलं पोरगी झाली म्हटलं, झाल्या बरोबर दाखवलं आम्ही. ना तर आता डॉक्टरीनले बोलावतो, जास्त बोला तर इथं आमचा काही इथं बाळ बदलाचा कारखाना नाही चालू आहे आमचा. ज्याचं त्याचं झाल्या बरोबर आम्ही नाव लिहितो आणि बाळाच्या आईले दाखवतो आम्ही झाल्याबरोबर, हे पहा पोरगी झाली म्हणून. काय पुष्पा तुला दाखवलं होतं काय ना? हो शांता काकू मला दाखवलं होतं ना, झाल्या बरोबर मला दाखवलं होतं पोरगी झाली म्हणे, मला माहित आहे पोरगी झाली म्हणून, झाल्या बरोबर दाखवलं मला. मग तुम्ही बाहेर लेकराला घेऊन आल्या तर मग आल्याबरोबर सांगितलं का नाही पोरगी झाली पोरगी झाली म्हणून? सांगा. अरे बुवा मी तुम्हाला सांगूनच राहिली ना, मी सांगतच होते, तुम्ही सांगणार तर मला चान्सच दिला नाही, आणि एवढे बडबड बडबड करू लागले तुम्ही, गोंधळ गोंधळ केला तुम्ही तिघांना तुम्ही. हा तर मला सांगताच आलं नाही ना, मग आता बाळाच्या आईला सांगितलं ना मी. गंगा गंगा काही इथं दोनच डिलिव्हरी होत्या आणि काही बदलाचा संशय नाही आहे, काही काही इथं काही सरकारी दवाखाना नाही होय तर गैरकाम होईल, प्रायव्हेट होय, चांगला दवाखाना आहे, नामांकित दवाखाना आहे, असं काही होणार नाही. हा ते पुष्पा सांगून राहिली ना झाल्याबरोबर तिला दाखवलं म्हणून, तू काय रे जास्तीची, नाही झालं पोरग, नाही झाला नातू, नातीन झाली स्वीकार कर, नातीन झाली स्वीकार कर, जास्त हे येऊ नको, जास्त हे करू नको.
हो ना, समजावा बाई बाईले कशी बाई आहे, विचित्रच बाई दिसते. नातू झाला नातू झाला का तुम्ही काय पोटात धसून पाहिलं होतं का त्या बाईच्या नातूच आहे पोरगच आहे म्हणून? हा ते पोरगी होती ना, मला माहित होतं तिले तिले गणपती बसला ना तेव्हा तिले राहिलं तर गणपती म्हणजे ते पोरगच होईल ना. <laughs> कोणत्या काळात जगून राहिल्या बाई तुम्ही? असं असते का गणपतीत राहिलं तर पोरग झालं ना पोरगी झाली असं काही असते का? जे हार्मोन्स अंदर गेले ते होते. काय आता सायन्स जरासं शिकवा लागेल तुम्हाला आता जरासं. हा हे बंद करा, हे अशानं असं झालं तशानं तसं झालं, जे व्हायचं राहिलं तेच होते. हा आजच्या युगामध्ये हा तुम्ही बाई आणि नातू झाला ना नातीन झाला काय भेदभाव करून राहिला? हं? नातीन झाली ना तर खूप चांगलं, खुश व्हा. काही काही लोक पोरी होतेत ना ते एवढे खुश होतेत ना, आम्हाला हजार हजार रुपये हाती ठेवते आमच्या पोरी झाल्या का. आणि हे बाई तर विचित्रच वाटून राहिली. नातू झाला नातू झाला काय नातू काय काय डोक्यावर घेऊन नाचतान काय? आजकाल ना जे पोरं नाही करू शकत ना त्या पोरी करून दाखवून राहिल्या. काय नाही करू दाखवत, माय बापाला सांभाळतात, सासू सासऱ्याला सांभाळतात, दोन दोन परिवार सांभाळतात. पोरी काही कमी आहे काय पोरीची जात? काही कमी आहे काय? बरं बाई तुम्ही या बाईला समजावून सांगा जरासं, असं काही काही बोलू नका म्हणा, नाही तर वाईट होईल, खूप वाईट होईल. आणि मी डॉक्टरांना सांगितले नाही, आता मी माझ्या डॉक्टरला डॉक्टरला सांगतो ना, आताच्या आता सुट्टी देऊन यायला इथून. हो मॅडम, हो तुम्ही शांत राहा, हे तर भयाले, शांत राहा तुम्ही, काही नाही होत. पण आता बाळाची आई ठीक आहे ना, काही टेन्शन तर नाही ना तिला? काही बाटल गिटल लावा लागेल काय? तसं असं बाटल गिटल द्या लावून लावायची असेल तर. नाही नाही आता एकदम तंदुरुस्त आहे बाई, चांगला आहे, डिलिव्हरी मस्त बातच झाली, काही टेन्शन नाही, काही नाही. तिसऱ्या दिवशी सुट्टी होऊन जाईल. बाळही मस्त तंदुरुस्त आहे, हेल्दी आहे, बाळ मस्त आहे. बरं बरं बाई ठीक आहे मॅडम, ठीक आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हे काही बी बोलली तर ते रागाच्या भरात बोलली, तुम्ही सांगा नको डॉक्टर डॉक्टरीनले. नाही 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 सांगत आम्ही, अशा गोष्टी सांगतच नाही आम्ही. पहिलेच तर एवढं टेन्शन राहते, डॉक्टर डॉक्टरींवर ऑपरेशन राहते, हे राहते ते राहते ना, आम्ही अशा लहान लहान गोष्टी सांगत नाही आम्ही. सांगत नाही काहून नाही सांगत? तुमचीच उधळणपट्टी होते ना मग. मी आता सांगतो बरं डॉक्टरीनले का बाई येईन मध्ये आल्याबरोबर सांगितलं नाही, लेकरू बाहेर आणलं सांगितलं नाही म्हणून तिचीच उधळपट्टी होते. किती जणी आहेत त्याची उधळणपट्टी होते म्हणून सांगत नाही. सांगते का इथं गोष्टी?
काय झालं व गंगाले, माहित झालं काही? नातू झाला का नातीन झाले बापा? विमलाताई काऊन काऊन असं विचारून राहिल्या तुम्ही? काही काही काय झालं तर काही दुखत गिकत होतं का तिच्या सुनीचं? आम्हाला तर काही माहीतच नाही बापा. अहो रातच्या नसतं दवाखान्यात नेलं, ह्या आपल्या धनंजयाच्या गाडी नसतं नेलं. शांताबाई गेली आणि गंगा गेली, रमेश गेला आणि धनंजयच्या गाडीत नेलं ना दवाखान्यात रातच्या ना सुनीले. रातच्या नसतं दुखायला लागलं तिचं. हे गेले होते वावरामध्ये, माईचा विजय बी गेला होता वावरात, गोल्याच्या वावरात फंटिंग कराले, तर तिथून वापस आलेत ना. मग विजय बी तर वापस आला. मग मा विजय सांगे मले का रमेशच्या बायकोला नेलं म्हणे दवाखान्यात म्हणे धनंजयच्या गाडीत.
असं काय माय बाई, धनंजयच्या गाडीत दवाखान्यात नेलं काय रातच्या? किती वाजता हो विमलाताई? आता पाय बाई धनंजय घरी राहिला असता तर मला माहित पडलं असतं, मी गेली असती कदाचित संग मग. हा आता धनंजय राहते तिकडे, मला काही माहित नाही पडलं बापा. गंगानं तर सांगितलंही नाही हो. आणि शांताला नेलं म्हणते नाही बाय, केवढी आहे गंगा. आणि मला नाही सांगते जराशी, मला सांगते तर मी जाते, मी जराशी काही ना काही बोलती. हा तिला घेऊन गेली नाही.
हो गेली म्हणते बापा शांताबाई, विजय सांगे शांताबाई गेली म्हणे संग म्हणे. पाय हो इंदिरा, तू काही व्हॅल्यू नाही आहे गावामध्ये, तू आपलीच मिरवतो. हा मी ठेलेवाली ना मी ठेलेवाली, हा पावभाजीवाली, पण तू काही व्हॅल्यू नाही आहे. काही बी झालं तर शांताबाईलेच सांगते. शांताबाईले नेलं तिनं, पण तुले सांगायची तिले हे नाही जरूरत नाही पडली का बा इंदिराले बी नेतो, इंदिरा तर चांगली चटपट बोलणारी आहे, हुशार आहे, तिले नेतो बा संघ म्हणून.
नाही तर शांताबाईला माहित झालं असन तर शांताबाईच गेली असन. नाही बा इंदिरा, असंही होऊ शकते ना. आता गोल्या आणि गोल्याचे बाबा रामदास भाऊ यायले तर माहीतच पडलं असन, हे बी तर वावरातच होते, तर घरी आले असन, हे तर चांगलं असन शांताबाईले अशा अशा कारणानं आम्ही वापस आलो म्हणून, तर शांताबाई स्वतःच गेली असन ना, असंही होऊ शकते.
मला नाही वाटत बा बिमला ताई का शांताबाई स्वतः गेली असन म्हणून. हिनं नेलं असन, हिनं जणून हिनं बोलावून नेलं असन, हिनं गंगानं बोलावून, तशी बी भेकाडी आहे गंगा.
हा ते तर बरोबर आहे म्हणून तू मोठी बेकारी आहे काय दुखा तापाले म्हणा काय नाही म्हणा, भली बेकारी आहे. आता रामलाल भाऊच्या वेळेसच नाही किती बे बेकारी आहे, तिनंच नेलं असन बोलावून शांताबाईले, चाल म्हणतो असन मले हिम्मत राहीन, तर गेली शांताबाई. जाऊ दे असू दे, मी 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 स्वतःच मी आहे, मी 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 हाव, मी मी हाव, बस. मी स्वतःला काऊन कमी लेखू, मी मी हाव बस. मग कोणी काही बी समजेले काय, जा तिकडे होय तिकडे, डोळ्यात गेलं चुलीत गेलं.
जाऊ दे ना कोणाला नाही हो. पण आता काय झालं, गंगाले नातीन झाली का नातू झाला, आता याची मोठी उत्सुकता लागली मला. आ केवढे ठणक्यानं सांगे होते हे इंदिरा, केवढे ठणक्यानं मला नातूच होते, मला नातूच पाहिजे. हा आता पाहू, आता माहित पडलं पाहिजे गड्या काय झालं आणि काय नाही. आता क- कसं माहित होईन, आता शांताबाई येईन घरी तेव्हा माहित होईन, नाही नातू झाला का नातीन झाली.
या रामलाल भाऊ असन घरी, रामलाल भाऊ नाही गेले म्हणते, ते घरी थांबले पोराजवळ, ते असन घरी, त्याला माहित झालं असन तर मग सांगतील, मग माहीतच होते पुऱ्या गावामध्ये मग नातू झाला का नातीन झाली तर.
हो हो बिमला ताई बरोबर आहे, माहीतच होईन, आज नाही उद्या विचारायला काय जाऊ आपण, नातू होय नाही तर नातीन होय तिचं होय, माहीतच होते. मग पाहिजे मी कशी मजा उडवतो तिची, तर चांगली खेचतो चांगली तिची, कसा नातू झाला, पण नातू होईन तर चांगलंच, मला काही बी झालं तर चांगलंच आहे. पण ते म्हणे कशी ठणक्या ना नाही हो इंदिरा, किती झगडली होती कोणा संग तर मला काही आठवतही नाही बापा. आपल्या गणपती मंडपमध्ये किती तिनं काहीतरी केलं होतं, किती नाटक केलं होतं तिनं. नाही मला नातूच होते. हा किती केलं होतं तिनं, आता माहित पडते ना तिला नातीन झाली का नातू झाला, आता माहित नाही बापा, माहित पडन तर ठीक, जर नातीन झाली असेल तर तिची चांगला पचकाच होते तिचा, जर नाती नातू झाला असेल तर चांगलं ठीक आहे, नातीन बी ठीक आहे, पण तिच्यासाठी ते तिथं तर काय माहित आता काय आणि काय नाही होईनच माहित.
काय करतो मग मी तिचं तिच्यापाशी राहू दे बाबा, आता तिला नातीन होय नाही तर नातू होय, हा तिच्याच कामी आपल्या काय कामी येईल? हा नाती नाही चांगली ना, नातूही चांगला, मला तर काहीच नाही होऊन राहिलं, तिला तरी काही ना काही होते. <laughs> ते काय बाबा जाऊ दे, आता मी चालली घरी आणि मला जावं लागते आता ठेल्यावर, जाईन जराशी भेटन, भेटून येईन जराशी दवाखान्यातून, कोणत्या दवाखान्यात आणि काय आता विचारपूस करा लागल आणि येईन भेटून. नाही नेलं तर नाही नेलं, पण आपला फर्ज आपलं कर्तव्य पण ते का बा गावातली बाई कोणी दवाखान्यात आहे तर आपण भेटून यावा म्हणून भेटायला जाईन, येईन जराशी शेप गिप.
हो आता तू जात राहता तू तू जाजो बापा, आम्ही तर घरी आल्यावरच आता ते बाराव्या दिवशी नाही तर छठवी तर नाही करणार म्हणा, सहावी बाराव्या दिवशी बोलवून तर वाच पाहून घेईन, मग तर पाहिनच आहे गावातच आहे.
गंगा करणं फोन रामलाल भाऊले करणं फोन, सांगणं नातीन झाली म्हणून, ते खुश होतीन, वाट पाहत असतील ते. हा कोणाचा फोन येईन, काय सांगतेत, काय झालं काय नाही, वाट पाहत असतील ना, चिंता लाग- लागली असेल त्याले बी. करणं फोन जरासं सांगून दे ना फोन करून नातीन झाली म्हणून. मी नाही करत बापा कोणाला फोन नाही करत ना काही नाही, ज्याला माहित होईन होईलच माहित. आता नातीन घरीच आहे माया, काय कोणी महालात नाही नेऊन बसत मी, घरीच आहे माया, आणि जाईन घरी माहीतच होईन. आणि त्याला करायचा राहीन फोन तर करतीन ते, मी नाही करत कोणाला फोन. खुशच आहे ते, मी बी खुश आहे ना, ते बी खुशच आहेत. काहून वा काहून अशी बोलून राहिली वा? खुश आहे म्हणताना थोबडं तर तुझं तोंड तर खुश नाही लागून राहिलं. एवढा रागात कायच्यासाठी आहे? कोणाचा राग घेऊन राहिला एवढा तुले? हा मा राग येते का बापा? नाही हो शांताबाई, तुया कायले राग येईन मले, मले मायाच राग येऊन राहिला, कोणाचा नाही. तुया कायले राग येईन? काहून आता स्वतःला राग, स्वतःचा राग करून काय करशील? काय झालं एवढं तर तू एवढी रागात आली बापा? फोनही करायला खाली नाही, रश्मीले नाही केली, हिच्या मायले फोन नाही केली, हिच्या मायले तर सांग फोन करून नातीन झाली म्हणून. तुया नंदीले सांग. हम्म काय मी आता काय आता आता मी काय सगळ्याला फोनच करत बसू काय? होईनच माहित. आता बारा बाराव्या दिवशी बारसं करावं लागन तर सगळ्याला बोलावंच लागन, करावंच लागन, बोलावंच लागन, तेव्हा सांगून देईन. आता काय फोन करून सांगू, आता माझा दिमाग खराब आहे, रातभराची झोप आहे आणि आता काही मी फोन करत नाही कोणाला ना काही नाही. जाय तिकडे. रमेश कर तू फोन कर, तू माहित झाली पागल, तू फोन कर आणि सांगून दे त्या त्या बाबाले फोन कर आणि सांगून दे पोरगी झाली म्हणा मले.
आई काहून हो? काय झालं तुले? भले रागात दिसून राहिली रातच्या तर तू भले खुश होती, आता काय झालं तुले? आता आताच्या आता आताच्या आता आताच्या आता काय ना तुझा दिमाग खराब झालं? हा मग पोरीले पाहून दिमाग खराब झालं का तू?
नाही रे रमेश, असं कधी समजू नको त्या पोरीले पाहून माझा दिमाग खराब होईल म्हणून. नाही नाही तसं काही नाही, रातभराची झोप होय आता, मा टेन्शन आहे मले, रातभराची झोप आहे, आता झोप पुरी होईन का नाही घरी जाऊ, झोप पुरी होईन तेव्हा मी शांत होईन. आता अ, तू कर ना फोन त्या बापाले, कर फोन त्या बापाले कर, रश्मीले कर आणि हिच्या पुष्पाच्या आईले फोन करून सांगून दे, ते म्हणून सांगितलं नाही म्हणून नाही तर.
ठीक आहे ठीक आहे, मी करतो फोन. तुला नाही बरं वाटत असेल तर आई तू झोपून जाय ना, इकडे सोफा आहे, तो पाय काळ्या कलरचा सोफा आहे, तिथं झोपून जाय तू. तू झोप जाईन तर तू शांत होशील. झोपून जाय बरं, जाय झोपून जाय.
हो बापा मी झोपून जातो, जराशी झोप घेईन ना तर बरं वाटन. मग शांताबाई मी झोप घेतो जराशी एक वेळा, मग तू झोप घेऊन घेतो. हं? मला नाही येत हो गंगा झोप दवाखान्यात, रात्यानंच येईन तर येईन जराशी, दिवसभर नाही झोप मला. मी तर झोपतो बापा, माय मला दिमाग चक्रून राहिला, मी झोपतो.
हो, अं, बोल रमेश. हा बोल बोल. आता उठले का बाबा? अं, हो रमेश, आता रात्री थोडासा उशिरा झोपलो का नाही, तो त्याच्यानं डोळ्याच नाही खुलला, आताच उठलो आता. कृष्णा झोपलाच आहे. बरं काय झालं, झाली का डिलिव्हरी? काय ठीक आहे सगळं? हो बाबा, अं, रात्री तीन वाजता झाली डिलिव्हरी, चांगली झाली, जास्त त्रास नाही, मस्त. आणि दोघे बाळ आणि आई, बाळात पुष्पा अं, ठीक आहे. आणि बाबा नातीन झाली तुम्हाला? नातीन? हो पोरगी झाली मला.
<laughs> अरे वा अरे वा रमेश, जमलं रे बुवा जमलं. मै बाई आली काय? जमलं. कोणासारखी आहे? मासारखी तुझ्यासारखी का तुया मायसारखी आहे का तिच्या मायसारखी आहे? कृष्णासारखी असन, कृष्णासारखी नाही? कृष्णासारखी दिसते बाबा, कृष्णाच्याच वानावर आहे असं वाटते का पोरगच होय. आई तर पोरगच म्हणून रातच्यानं पोरग झालं ना तू ना तू करून नाचली आणि आता चुपचाप बसली. बोल म्हटलं तर मी नाही करत म्हणे कोणाला फोन, म्हणे तूच कर म्हणे. तर मीच करून राहिलो बाबा, तुम्हाला पहिले केला, आता मग रश्मी ताईले करतो आणि मग आपल्या मामीजीले करतो. काहून रे रमेश, काहून बसली ते चुपचाप? काहून तो माय चुपचाप बसली? नातीन झाली म्हणा, लक्ष्मी आली ना घरात, आता पैसाच पैसा आपल्या घरात, धनाची पेटी आली ना म्हणा, काहून चुपचाप बसली ते? दे बर फोन तिले. आई घे ना बाबा, बोलतो म्हणते. नाही म्हणते बाबा, बोलत नाही म्हणते, बसली चुपचाप, नाही बोलत म्हणते कोणासंग. जाऊ दे धस म्हणा धोड्यात, नको बोलू म्हणा. बरं मग रमेश, आता डब्याचं काय करा मग आता? शांतावहिनी येतो येते म्हणते काय गावात, का तू येतो? आ काय मग कसं बाबा? आता शांता काकू तो आई म्हणते शांता काकूला इथंच थांबा म्हणते, थांब म्हणते तू म्हणते, आणि पुष्पाई म्हणून राहिली शांता काकूला इथंच थांबा तुम्ही. तो आणि माय काही जमत नाही आता, उद्या सुट्टीच होते. तो असं करा तुम्ही कोणाच्या हातानं नाही तर राहू द्या बाबा, आम्ही एक दोन दिवस चालून घेतो, मी बाहेरून घेऊन येतो, मी दोन तीन थाली घेऊन येतो मी बाहेरून, दोन तीन तास होऊन जाते हॉटेलातून. काय तर आज कोणाले बी दुसऱ्याले? नाही नाही रमेश, किती महागात पडन बेटा. हा आता आज अजून अजून आज सकाळी, उद्या रातच्यानं, आणि मग उद्या सकाळी तीन टाईम आहे ना तुम्ही आता तिथं, तर मग किती पैसा लागन? काही नाही होत बाबा, आता तुम्हीच तर म्हटलं धनाची पेटी आली, आता पैसाच पैसा आपल्याजवळ. हा काय होते, महापोरीच्या नावानं मी खर्च करतो आता, काही मला टेन्शन नाही आता. तर तुम्ही टेन्शन नका घेऊ, कृष्णाले पहा चांगलं, त्याच्यासाठी काही खिचडी गिचडी काही पराठा गिराठा द्या बनवून त्याले. नाही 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 तसं नाही, आता धनाची पेटी म्हटलं जाते, आता तिच्या भाग्यानं आपलं चांगलंच होईल आता, तिचे पाय आपल्या बाईचे पाय चांगले लागले आता आपल्यापाशी पैसाच पैसा, पण आतापासून आता तिले खर्च नाही लागन का आता? हा तर आता नको, मी पाहतो थांब. इंदिरा आहे ना इंदिरा, ते येते ना ठेल्यावर, तिच्या हाती पाठवतो मी, थांब तू टेन्शन नको घेऊन, आणजो नको हॉटेलातून, हॉटेलातलं खाऊन तुम्ही बिमार पडाल, पावसाचा टाइम आहे. हा बरं बाबा ठीक आहे, पहा मग तुम्ही सांगा मग तसं. हो हो ठीक आहे, मी पाहतो इंदिराले सांगतो, बोलतो तिच्यासोबत काय म्हणते तर. हो बाबा चला ठेवतो, ठीक आहे, ठेव ठेव. अरे इंदिरा, काम होतं बा तू करशील तो.
<laughs> माया काय काम पडलं बाबा तुम्हाला रामलाल भाऊ? आता तसं आजकाल ना माया काम कोणाला पडून नाही राहिलं. आता पहिले पडत बाबा माय काम, आता माय काम नाही पडत. जंतर मंतर टाकायचं असलं तर मानवऱ्याचं काम पडते तुमच्या वासुदेव भाऊचं, आणि माया काम तर कोणालाच नाही पडत आता. तुम्हाला काय काम पडलं बाबा माया? सांगा ना, करन मी एका पायावर एका पायावर उभे होऊन तुमचं काम करन बाबा मी. सांगा काय काम पडलं बाबा
काहून असं कसं बोलतो इंदिरा तू? कधी बी कोणाला बी कोणाचंही काम पडू शकते. आज मला तुझं काम कल- पडलो. हं? पा इंदिरा सांगतो, रातच्या ना बारा एक वाजता धनंजयचं काम पडलो, धनंजयला बोलावाले गेलो, धनंजयच्या गाडीनं धनंजय भातच आला. त्यानं अनाकानी जराही नाही केलं, एकटा शब्दामध्ये तो मा संघ आला आणि मा सुनीले रातच्या न एक दीड वाजता दवाखान्यात नेलो, गाडीनं भरती केलं आणि तेव्हा कुठं धनंजय घरी आला.
असं काय बापा, मला तर माहीतच नाही भरती गेलो आणि काय गेलो तर काय झालं आणि काय नाही तर. असं ठीक आहे, मग माय काय काम पडलं बापा आता मग रामलाल भाऊ तुम्हाला?
आता महापोराचा फोन आला होता, आता रमेशचा फोन आला होता, बाबा म्हणे पोरगी झाली म्हणे बाबा, नातीन झाली म्हणे बाबा तुम्हाला. हो काय म्हणलं बेटा, ठीक आहे म्हटलं, मस्त म्हटलं, चांगलं झालं म्हटलं, लक्ष्मी आली, धनाची पेटी आली म्हटलं, ठीक आहे म्हटलं. तो कौसाबाई नातीन झाली म्हणे.
चांगलं आहे ना रामलाल? मस्त चांगलं आहे, एकदम चांगलं मस्त ठीक आहे ना. चांगलं आहे ना तब्येत दोघीची बी, मायची आणि लेकराची?
हो कौसाबाई चांगली आहे, दोघा दोघीची तब्येत चांगली आहे मस्त.
रामलाल भाऊ मस्त झाला, चांगलं झालं. एक नातू आहे तुम्हाला मोठा नातू, म्हणून लहान नाती, जमलं झालं परिवार फुललं नाही, नातीन बी आली नातू बी आहे, जमलं चांगलं झालं, ठीक झालं, मस्त झालं.
हो मी तर मनातून म्हणून आता माणसाची जात आपण बोलू नाही शकत, पण मी मनात म्हणत होतो मला नातीन झाली पाहिजे, मा मनात झालं बा मला नातीन झाली, मला नातीन पाहिजे होती. बरं मग इंदिरा तुझे काम असं पडलं मुले का आता तेले शांत वहिनी आहे आणि गंगा आहे मा घरची आणि रमेश आहे, तिघांसाठी काही आणि पुष्पासाठी काही नेवा लागन, बाळंतींसाठी काय करते काय नाही तर तुम्हाला माहित आहे ते, तो थोडासा डब्बा नेवाचा होता बा.
काही हरकत नाही रामलाल भाऊ, मी घेऊन जाईन ना, डब्बाच नेवाचा आहे ना. तशी मी भेटायला आता जाणारच होती, मी विचारच केला होता, विमला ताई भेटली होती अं, नळाजवळ, तर ते सांगे दवाखान्यात नेलं म्हणे सोनीले म्हणे, तर मी विचारच केली मी जाईन म्हणलं भेटायला, तर तुम्ही म्हणता डब्बा नेवाचा, तर ठीक आहे ना, आता घरी कोणी नसेल आता मीच बनवतो आणि मग घेऊन जाईन मी डब्बा, आणि त्या बाळंतीसाठी बी मी घेऊन जाईन. ठीक आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तेवढं मी करतो.
हो इंदिरा एवढं कर बा, आता मी बनवून बी पण माय आपलं कच्चं बाबडं कसं बसं दवाखाना हवं थोडंसं चांगलं पाहिजे, बाळंतींसाठी काय कसं करते ते आपल्याला काही माहित नाही बा, तर तेवढं काम कर जरासं बा इंदिरा, बनवून ना नेऊन देते येईल डब्बा. रमेश तर नाही म्हणे, पण म्या म्हणलं ते हॉटेलचं खाणं पावसाचे दिवस आहे, फालतू तुम्ही बिमार पडाल म्हणून म्हटलं.
बरोबर आहे ना रामलाल भाऊ तुमचं, बापा पाणी पावसाचं हॉटेलचं खाणं नाही परवडत. आता मी बा मी ढाब्यावर करतो ना, एकदम साफसफाईचं ध्यान ठेवतो, मस्त घरच्या वाणीच बनवतो. तसं सगळ्या हॉटेलवाल्यानं केलं तर खाणं बी पुरते, पण हॉटेल मध्ये कोणी कोणी लय गंदगी राहते, बरोबर नाही, नाही खावा बाहेरचं. मी नेतो ना, मी घरून नेतो डब्बा मस्त तिघा चौघांसाठी, काही फिकर नाही करू.
लागन तर मी पैसे देऊन देईन इंदिरा तुले, त्या- त्याचं टेन्शन नको घेतो, नाही तर बघा बा मी काय फुकट ते नेऊ का घालू का असं, मी पैसे देऊन देईन लागन तर.
केली ना लहान गोष्ट रामलाल भाऊ तुम्ही, पैशाची काय गरज आहे? हा आता मा गावचे मा घरचे लोक नाही बाई काय ते नेले जराशी दोन दिवस खाऊ घातली तर काय माय कमी होऊन जाईन काय? पैशाची गोष्ट करता तर नाही पाहिजे बापा, पैसे गिशाची गोष्टच नका करू तुम्ही. मी प्रेमानं डब्बा बनवून नेईन आणि त्याला देईन.
बरं बरं ठीक आहे इंदिरा, तेवढं करून घेतो.
पाय पुष्पाले लागली बाई झोप.
काऊन व गंगा तुले काय झालं व? हा आतापर्यंत रागात होती, आता नाराज झाली. हा रमेश बोलला तर काऊन काय झालं तुले? हा काही नातीन झाली तर काही एवढं दुःख झालं? हा जसा नातू तशी नातीन, काही एवढं करून राहिली तू? काय म्हणतील लोक आणि काय संदेश पोहोचन लोकांपाशी का बापा पोरीले असे हेडसावतेत काय? हा आजकाल तर पोरीले बी असे डोक्यावर बसून ठेवतेत, ताज पहिनून देतेत पोरीले बी. पोरगी ना पोरगी पोरीले बी जसं पोराचं संगोपन करते तसं पोरीचं संगोपन करते. आणि तू हाय तर अशी करून राहिली, तू पागलासारखी करून राहिली. काऊन पागलासारखी करून राहिली तू? हा काय झालं तुले? रातच्यानं नातू नातू करून मोठी नाचत होती आणि नातीन झाली माहित पडलं तर तुले असं होऊन गेलं तुले. हा आता मी तिच्या देखत एवढी बोलली नाही, पुष्पाच्या देखत हे झोपले म्हणून बोलली, तिच्या मनावर काय येईन? तुला तर पोरगी आहे ना, तू स्वतः बाई आहे आणि तुला नातीन झाली तर एवढं तुला येऊन राहिलं. हा बाई जातीलेच बाई जातीचे दुश्मन. हा लागन तर लक्ष्मी आली ना त्या घरी. हा पोरं नाही करत तेवढ्या पोरी करते, पोरही करतेत कोणी कोणी, पण पोरी जास्त करते. shantabai मी नातीन झाली म्हणून रागात नाही आली, मला खुशीच आहे, नातीन बी झाली तरी खुशीच आहे, पण मला मायाच राग येऊन राहिला आणि मायाच मला दुःख होऊन राहिलं. मी किती केलं व काय त्यासाठी केलं एवढं, नाले नातूच होईन मला नातूच होईन. ते आता गावात माहित होईन तर ते मुन्नी गिन्नी किती मी झगडली होती तिच्या संगत मंडपामध्ये गणपतीच्या, मला नातूच होईन मला नातूच होईन म्हणून. हा एवढी गॅरंटीने सांगत होती ना, आता असं झालं मला किती बोलून मग मला सरमल्यासारखं लागून राहिलं. मी तेव्हा तसं कायलेच म्हणलं काय माहित, नातीन होय का नातू होय, माय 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 मला दुःख वाटून राहिलं. नातींचं नाही, मला नातीन बी चांगली, मी असं नाही करायला पाहिजे होतं, नातूच होईन नातूच होईन. तर मला वाटलं बापा गणपतीत राहिलं तर नातूच होईन असं वाटलं मला. आणि तिचे सगळे लक्षणं काही नऊ महिन्यापर्यंत पोराचेच होते. पोराच्या वेळेस जसं जसं होय ना तिले कृष्णाच्या वेळेस तसंच होय तिले, म्हणून मला अजून अजून वाटलं पक्कच झालं का नातूच होईन मला म्हणून, म्हणून मी एवढं केलं बापा. आता आता मी तोंडावर पडन ना म्हणून त्याचं दुःख आहे मला. तू एक काम कर, मी सांगतो तुले, तू तोंडावर पडू नको. एवढी खुश दाखव ना, एवढी खुश होय नातीन झाली मले, नातीन झाली लय खुश होय. ते मुन्नी लेन गावात कोणाला असं वाटू नको देऊ का तू खुश नाही आहे, लय खुश होय तू तर त्या तोंडावर पडन, त्या तोंडावर पड ना तू, तू कोण तोंडावर पडतं? तू खुश आहे ना, तू मनातून खुश आहे ना तू नातीन झाली म्हणून, का तूच दुखी आहे? मी तर खुश आहे, पण नातवाची आशा होती मला, पण नातीन बी झाली तर खुश आहे, ठीक आहे, चांगलं आहे, खुश आहे, एवढी काही दुखी नाही, पण त्या गोष्टीसाठी दुखी आहे मी. तर तू खुश होय आता, तुले खुशी पाहून तुले खुश पाहून त्या दुखी होती. हा आता अशी तोंड लटकून राहू नको, कोणी कोणी ना कोणी आता भेटायला येईन, आता कोणी ना कोणी. हा हिची माय येईन, तुही पोरगी येईन, फोन केलाच असेल रमेश ना, तर सगळे भेटायला येईन, तर खुश राह चांगली, आनंदीनं गोष्ट आनंदानं गोष्ट कर सगळे संग, तोंड लटकून या रागावून बोल नको. हम्म वाटलं नाही पाहिजे काही कोणाला. ठीक आहे shantabai, मी आता तशीच करतो आता. आता मग झोपही नाही लागली, आता झोपतो मस्त. आणि तू बस आता, ते झोपली, पुष्पा झोपली ना, बाई बी झोपली ना, आता बाळ बी झोपला, आता तू झोप जराशी, मी झोपतो इकून तून तिकून मी. आणि चाल, मी आता खुशच होती, एवढी खुशी दाखवतो का बस मला किती जगापार खुशी झाली नातीन झाली तर. हो मग काय तर ते पाय इंदिरा, तिला नातूचंही तोंड नाही दिसून राहिलं ना नातवाचंही नाही, नाती नाही नाही. तू तरी भाग्यवान आहे, पहिला नातू आहे धडधाकड तुले आणि दुसरी नाती नाही, किती मस्त जमते पोरग पोरगी. हा ते काय म्हणत असन. बरोबर आहे shantabai, ज्याला होत नाही त्याला समजते, आपल्याला होते तर आपण चवणे करतो. माय माय नातीन बी चांगली आहे, मी चांगलं पाहिजे तिले, मस्त पाच जाईन मी तिले. आता मी खुश होतो, आता सगळ्याला एवढी खुशी दाखवतो मी, खुश आम्ही, मला नातीन झाली चांगला आहे. चला मग पुष्पाले झाली पोरगी, गंगाले झाली नातीन, पण तोंडावर पडून ते मुन्नी. हा कारण हे खुश होईन. आता खुशच आहे ते, खुशच आहे ते, कोणाला एवढं दुःख होत नाही, खुशच राहते, पण तिला त्या गोष्टीचं दुःख होतं. चला मग आता चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. हं?